माझी भूमिका म्हणण्यापेक्षा एक लक्षात घ्या, गांधीजींनी काय विचार दिला होता की सत्तेचं ज्यावेळेस केंद्रीकरण होतं कुठेही, म्हणजे इथंच नाही तिथं नाही, इन जनरल सगळीकडं, महाराष्ट्रात नाही संपूर्ण देशाला लागू, जेव्हा सत्तेचं केंद्रीकरण होतं त्यावेळेस <clears throat> एक मूठभर हात लोकांच्या हातात सत्ता असते आणि मग त्या सत्तेच्या जोरावर ही मूठभर लोक संपूर्ण हे लोकशाहीतले राजे म्हणजे जनता जनार्दन यांना स्वतःच्या सोयीप्रमाणे त्यांना वाकू शकतात किंवा वाकवतात. हे म्हणजे अनेक वर्षापासून म्हणजे माझ्या आयुष्यात तर मी हे बघितलंय आणि त्यामुळं सत्तेचं विकेंद्रीकरण ज्यावेळेस होतं त्यावेळेस लोकांचा सहभाग असतो. मुळातच कुठलीही सहकारी संस्था असू दे, कारखाना असू दे किंवा सूतगिरणी असू दे किंवा जे XYZ कुठलेही जे काय प्रकल्प असतात, तर त्या ह्याच्यात जे जे सभासद असतात, प्रत्येक सभासद हा त्या संपूर्ण संस्थेचा त्याला जेवढे मला म्हणजे चेअरमन कोणी असू दे, म्हणजे एक पद म्हणून ते चेअरमन, व्हाईस चेअरमन किंवा डायरेक्टर, त्यांना जेवढं महत्त्व आहे, त्यांना जेवढी त्यांना अधिकार आहे, तेवढेच प्रत्येक सभासदला तेवढेच अधिकार असतात. पण मात्र दुर्दैवाने काय पाहायला मिळालं आपल्याला की बऱ्याचशा वेळेस ह्या सहकारी संस्था स्थापन झाल्यानंतर आता जे काय समजा शेअर असेल 10,000, तर आपण लोकांकडनं गोळा केले 10,000 रुपये. मी चेअरमन आहे समजा, म्हणजे मी चेअरमन झालो की मग मला असं वाटायला लागतं की मी ह्या संस्थेचा मालक आहे. वास्तविक तसं नाही आहे. प्रत्येक जण जसं मला अधिकार आहे, प्रत्येक जणांना प्रत्येक सभासदाला तेवढाच अधिकार आहे. आणि मग खाजगीकरण म्हणजे सहकारी तत्वावरचे जे काय संस्था आहे ह्या खाजगी पद्धतीने चालवण्यात आल्या. वास्तविक त्याच्यात राज्य शासनाकडनं सहभाग असतो, म्हणजे त्यांच्याकडनं फंड येतात, केंद्र शासनाकडनं येतात.
आणि मेन म्हणजे लोकांकडनं गोळा केलेलं असतं. आणि जर एखादा कोण म्हणजे जे लोक आता ह्या सहकारी संस्था प्रायव्हेट लिमिटेडसारख्या चालवत असतील तर मग त्यांनी सभासदांना त्याऐवजी स्वतःच्या जोरावर जीवावर एक प्रायव्हेट कारखाना काढायला पाहिजे होता. त्यामुळं आज ही निवडणुकीचा विषयच लागला नसता. निवडणुका जेव्हा लागतात सहकारी संस्थेमध्ये की त्या कुठेतरी प्रत्येकाला संधी मिळाली पाहिजे. तर मला जे माहिती आहे त्याची चुकीचं असेल पण मला नाही वाटत चुकीची आहे. ते चव्हाण साहेब असताना मला वाटतं किवळकर होते, चोरेकर होते, पार्लेकर होते, ह्या लोकांचं त्यावेळेस काहीतरी त्यांचं चाललं होतं, पण ह्या तिघांचं संगनमत होत झालं नाही. त्यामुळं मग त्यांनी सांगितलं की कोणाला तरी तुमचं नाही झालं तर मग मी सांगेल ते नाव तुम्ही स्वीकारायला पाहिजे. मग मला वाटतं त्यावेळेस PD Patil साहेबांचं नाव त्यांनी सुचवलं, स्वीकारलं. पण मात्र त्यानंतरचा जर काळ पाहिला, हे बघा माझा काय कारखान्याचा काय संबंध नाही, लक्षात आलं का? पण सगळ्यांना समान संधी तरी मिळाली पाहिजे का नाही? चव्हाण साहेबांची शिकवण होती ना, किंवा त्यांचंच हे होतं, <clears throat> त्यांचेच विचार होते. तर त्यानंतर दुसऱ्या कोणाला संधी मिळाली नाही. सभासदांना जे आज त्यांच्या म्हणजे जे काय ऐकतो, मला काय कुठल्या ना ह्या कारखान्याला आणि त्या कारखान्याला माझा काय ऊस नाही बीस नाही काय नाही, माझ्या कारखान्याची कुठल्याही कारखान्याची काय संबंध नाही. तुम्ही प्रश्न विचारला म्हणून सांगतो, एक लोकप्रतिनिधी नात्याने जरी संबंध नसला तरी आज सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे. त्यांचे अधिकार त्यांना मिळवून देण्याचं काम निश्चितपणे जर माझ्याकडे लोक येत असतील आणि जर असं अशी जर त्यांनी त्यांची व्यथा असेल तर पाठिंबा म्हणण्यापेक्षा आज ज्यांनी आजपर्यंत बाकीच्यांना संधी दिली नाही, डायरेक्टर बॉडी किंवा जे काय असेल, चेअरमन व्हाईस चेअरमन कधी काय, त्याचं उत्तर त्या त्या व्यक्तींनी द्यावं ना. त्याचं उत्तर मी तर देऊ शकत नाही. कदाचित म्हणजे मी असतो तर मी माझ्या व्यतिरिक्त सगळ्यांना संधी दिली असती.
महाराज साहेब, नेते.
सह्याद्री केंद्रीकरण झालंय, म्हणजे सह्याद्री कारखान्यात एक तुम्ही जसं म्हणता विकेंद्रीकरण न होता त्यावेळी केंद्रीकरणच झालं.
नाही तर मग बघा ना आता तुम्ही, म्हणजे मी सांगायला काय पाहिजे, इन जनरल बघा ना, म्हणजे आपल्याला जे दिसते ते सांगतो.